पुणेकरांना थेट शेतकऱ्यांकडून किंवा उत्पादकाकडून संत्रा खरेदी करता येणार नाही. Maharashtra राज्य कृषी पणन मंडळाकडून दरवर्षी संत्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. त्याप्रमाणे यंदाचा संत्रा महोत्सव पुण्यातील कोथरूड येथे आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी सहभाग होणार आहेत. तर उत्पादकांना पुण्यातील गांधी भवन कोथरूड येथे सुमारे 25 स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले असल्याची माहिती पणन Maharashtra राज्य कृषी पणन मंडळाचे सहसहाय्यक व्यवस्थापक मंगेश कदम यांनी सांगितले.
तर दरवर्षीप्रमाणे यंदा देखील संत्री महोत्सव भरलाय पुण्यात. काय नेमकं कसं नियोजन आहे?
आम्ही ॲक्च्युली आंबा महोत्सव आणि मिलेट वर्षी दरवर्षी भरवत असतो. हा गत काही 15-20 वर्षापूर्वी एकदा घेतला, दोनदा घेतला, पण आता हा आम्ही नैमित्तिक दृष्ट्या कोथरूडमध्ये ह्याची सुरुवात करत आहोत.
तर इथं कुठून कुठून हे सर्व आलेले आहे?
हा, इथून मूलतः अमरावती आणि नागपूरचे मंडळी आहे, नरखेड आहे, मोर्शी आहे, वरुड वगैरे तिथले थेट शेतकरी आहे. तिथं जवळजवळ तुम्हाला 25 ते 30 प्रकारचा त्याच ठिकाणचा व्हरायटी संत्रा तुम्हाला बघायला मिळेल इथं. सो
कोणकोणत्या प्रकारचे संत्री या ठिकाणी?
नाही, संत्रा हा संत्रा म्हणजे नागपुरी संत्रा म्हणून त्याला GI tag वगैरे सुद्धा आहे. तर नागपूर आणि अमरावती विभागातला जो मूलतः त्या ठिकाणाहून ओळखला जातो तो संत्रा आहे इथं.
पुणेकरांचा कसा प्रतिसाद भेटतो?
पुणेकरांचा खरंच तुम्ही त्यांचं खरं आभार मानायला पाहिजे. ग्राहक हा देव आहे, ग्राहकाशिवाय शेतकरी नाही, शेतकऱ्याशिवाय ग्राहक नाही. तर जशी आम्ही अगदी काल संध्याकाळपासून सुरुवात करतो आहोत, म्हणजे उभारणी करायला, तिथपासूनच त्यांनी खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघता हे संत्रा उत्पादक मंडळ आहे, खुश आहेत, म्हणजे चेहरा वगैरे त्यांचे जर बघितले तुम्ही.
किती दिवस हा कार्यक्रम चालणार आहे आणि किती जण सहभागी होणार
हा आज सुरू केलेला आहे 20 पासून, हा एक 26 तारखेपर्यंत चालेल. हा इथं साधारण 50 शेतकरी आलेले आहेत इथं.
किती जण सहभागी झाले?
स्टॉल आपण एक 25 त्यांना अवेलेबल करून दिलेले आहे.
ग्राहकांना किंवा पुणेकरांना काय आव्हान कराल या?
पुणेकरांनी यावे आणि अस्सल संत्री खावी. त्यांनी जो थेट शेतकऱ्याकडून ज्यावेळेस संत्रा इथं येतो ना, they will feel the difference in the taste. आणि दर तर रास्त आहेत, क्वालिटी अतिशय चांगली क्वालिटी आहे. ते ज्यावेळेस इथं स्वतः येतील, चव चाखतील, 1 किलो येतील आणि परत ते घ्यायला येतील, म्हणजे असा आमचा विश्वास आहे. असं शेतकरी सुद्धा ज्यांच्या ज्यांच्या बाग आहेत ते स्वतः विक्रीला आलेले आहेत इथं. ही खासियत आहे इथली.
दादा, काय सांगाल, कुठली संत्री आहे ही आणि तुम्ही कुठून आलात?
ही संत्री नागपुरी संत्री आहे आणि आम्ही नागपूर डिस्ट्रिक्टमध्ये नरखेड तहसील आहे, तिथली ही संत्री आहे.
अच्छा, आणि कसा तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो पुणेकरांचा?
आजचा पहिला दिवस आहे.
अच्छा.
आमचं रिटेल तर आता बऱ्यापैकी झालं.
हां हां.
रिटेल म्हणजे संत्र्याला पण प्रतिसाद ठीक आहे आणि ज्यूस पण चांगला आहे.
अच्छा.
दरवर्षी संत्री महोत्सव भरवला जातो. तुमचं किती वर्ष यामध्ये सहभागी होणार?
आम्ही 2016 पासून पार्टिसिपेट करतो आहे.
कसा प्रतिसाद भेटतो तुम्हाला?
आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही किंवा ग्राहकांना इथल्या काय सांगाल या महोत्सवाबद्दल?
शेतकऱ्यांना तर असं सांगतो की शेतकऱ्यांनी आपला जर तो जर 10 टन माल पिकवतो आहे तर त्यांनी 2 टन, 1 टन सुरुवातीला आणून मार्केट स्वतः करून करायचा प्रयत्न त्यांनी करायला पाहिजे. आणि शेतकरी जर स्वतः जर प्रयत्न करत असेल म्हणजे मार्केटचा, तर त्याला नक्की याच्यामध्ये बेनिफिट होईल. आणि ॲक्च्युली शेतकरी म्हणजे आता सध्या मार्केटमध्ये 50-60 रुपये हे रेट आहे आणि इथे आम्ही जसं 100 रुपये, 110 रुपये सेल करतो आहे. याच्यामध्ये आम्ही ट्रान्सपोर्ट जरी ॲड केलं तरी आमचं नक्की जे बांधावरती जे आमच्याकडनं जे व्यापारी परचेस करतात त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये डेफिनेटली फरक आहे.
एक वेगळं नॉलेज येतं का शेतकऱ्यांना या महोत्सवात?
डेफिनेटली वेगळं नॉलेज येतं, शेतकऱ्याचा कॉन्फिडन्स होतो. आता या महोत्सवामध्ये जे यावर्षी पार्टिसिपेट केलं असेल फर्स्ट टाइम, त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये डेफिनेटली कुठेतरी
ठीक आहे.